घे भरारी ग्रुपतर्फे बावन कशी यांच्या विशेष उपक्रमांतर्गत आयोजित बहुपयोगी प्रदर्शनाला पिंपरी चिंचवडकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. शुक्रवार 5 डिसेंबर रोजी सीझन्स बँक्वेट हॉल येथे या प्रदर्शनाच्या चौथ्या पर्वाचे भव्य उद्घाटन झाले. या प्रदर्शनाचे उद्घाटन नामांकित राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या गायिका सावनी रवींद्र यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनानंतर त्यांनी या प्रदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत अशा प्रकारची प्रदर्शने महिलांना केवळ व्यासपीठ देत नाही, तर त्यांच्या व्यवसायाला नवे बळ देतात, असे मत व्यक्त केलं. 3 दिवस चालणाऱ्या 5, 6 आणि 7 डिसेंबरच्या या प्रदर्शनात उद्योजक महिलांनी, स्टार्टअप्सनी, घरगुती उत्पादकांनी आणि हस्तकला क्षेत्रातील सहभागींनी आपली विविध उत्पादने मांडली आहेत. विशेषतः हँडलूम साड्या, dress material, homemade products, food items आणि लाईफस्टाईल श्रेणीतील स्टॉल्सला मोठी गर्दी पाहायला मिळाली. प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी हजारो नागरिकांनी भेट देत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महिलांच्या उद्योगक्षमता आणि स्वावलंबनाला चालना देण्याच्या उद्देशाने हे प्रदर्शन राहुल कुलकर्णी आणि नीलम एडलबादकर यांनी आयोजित केले आहे. या उपक्रमामुळे महिलांना स्वतःचा व्यवसाय वाढवण्याची, नवीन ग्राहकांपर्यंत पोहोचण्याची आणि उद्योजकतेकडे वाटचाल करण्याची नवी प्रेरणा मिळाल्याचे आयोजकांनी सांगितले. पिंपरी चिंचवडमधील महिला उद्योग विश्वाला बळ देणारे हे प्रदर्शन 7 डिसेंबरपर्यंत सर्वांसाठी खुले आहे.
घे भरारीच्या बावनकाशीच्या वतीने खरं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये चौथ्यांदा आता एका एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलं आहे. खरं तर माझ्या मागे तुम्ही हा सगळा परिसर पाहत असाल तर प्रत्येक वर्षी याच ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्यांच्या वतीने जे आहे एक्झिबिशनचं आयोजन करण्यात येतं, ज्यामध्ये छोटे मोठे व्यावसायिक असतील, स्टार्टअप करणारे जे नागरिक असतील, महिला असतील, त्यांना त्यांच्या ज्या बिझनेस आहे त्याला या ठिकाणी वाव मिळतो. स्वतः आपल्यासोबत नीलम मॅम आहेत, राहुल सर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. खरं तर आपला हा चौथा एडिशन म्हणावा लागेल. नेहमीच आपल्याला मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने प्रतिसाद मिळत असतो. आज आपला पहिला दिवस आहे. थोड्याच दिवसांनी, थोड्याच वेळात या ठिकाणी सावनी रवींद्र यांच्या हस्ते या एक्झिबिशनचं उद्घाटन होणार आहे. काय सांगाल याविषयी?
नमस्कार सगळ्यांना. आपलाआवाज आपली सखीच्या सगळ्या जे बघतायत त्यांना नमस्कार. PCMCतलं घेभरारीचं हे चौथं एक्झिबिशन आहे. सीझन्स बँकवेटलाच आपण दरवेळेला हे करत असतो. साधारण 60-70 स्टॉल्स आहेत इथे. तिसऱ्या मजल्यावर आपलं एक्झिबिशन चालू आहे. तर सगळ्या नागरिकांनी जरूर भेट द्या, कारण इथे सगळे स्टॉल्स एक्सक्लुझिव्ह आहेत. जरी हे एक्झिबिशन घे भरारीचं असलं तरी बावनकशी नावाच्या अंडर करतोय, ज्याचा अर्थ असा आहे की सगळे व्यावसायिक हे उत्तम प्रॉडक्ट, त्यांचं बेस्ट काहीतरी घेऊन आले. त्याचबरोबर त्यांनी स्वतःचं काहीतरी नवीन लॉन्चिंग इथे मुद्दाम ठेवलं आहे. त्यामुळे प्रत्येकाला नवीन प्रॉडक्ट लॉन्च करायची संधी इथे आपण दिलेली आहे आणि त्याचबरोबर कस्टमरला ते घेण्याची संधी आहे. तर सगळ्यांनी, नागरिकांनी जरूर भेट द्या. आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार रविवार पण इथे आहेच एक्झिबिशन. आपण 11 ते 9 इथे आहोत तिन्ही दिवस. तर जरूर जरूर व्हिजिट करा.
प्रत्येक वर्षी तुम्ही या एक्झिबिशनचं आयोजन करत असता.
याआधी देखील पुण्यात केले, त्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये देखील तुम्हाला मोठा प्रतिसाद मिळतो. नेमकं काय यामागची कल्पना आहे? आपण पाहतो तुम्ही छोट्या मोठ्या व्यावसायिकांना देखील यामध्ये त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी मदत करत असता. नेमकं काय ह्याच्या मागची कल्पना तुमची?
मुळात घे भरारी फॉर्म झालं हे ह्याचसाठी की नोकरी देणारं व्हायचं आहे आपल्याला, नोकरी करणारं व्हायचं नाही. त्यामुळे प्रत्येक स्त्रीनी स्वावलंबी होणं आणि प्रत्येक तरुण मुलांनी आपल्या देशामध्ये बिझनेसचे वाढवून त्यांना नोकरी द्यायची नवीन नवीन लोकांना जे या क्षेत्रात येतात. आता तरुण लोकांकडे नवीन कल्पना आहे, स्टार्टअप्स त्यांचे छोटे छोटे स्टार्ट झालेले आहेत, तर त्यांनीसुद्धा जरूर याला जॉईन व्हावं. प्रत्येक पुरुषाला आणि स्त्रीला संधी मिळावी, समान संधी असायला पाहिजे, ह्यासाठी हा खरं तर प्लॅटफॉर्म आहे. 2020 साली हा फॉर्म झाला कोविड काळात आणि आज साधारण 4 वर्षात खूप व्यावसायिकांनी याचा फायदा घेऊन ते मोठे झालेले आहेत, मोठी मोठी बुटिक्स त्यांची झालेली आहेत. तर सगळ्यांनी नक्की जॉईन करा. फेसबुक ग्रुप आहे जो फ्री आहे प्लॅटफॉर्म, तिथे तुम्ही फ्री पोस्टिंग करू शकता. इंस्टाग्रामलाही जरूर फॉलो करा. आपलं एक्झिबिशन हे नुसतं महाराष्ट्रापुरतं नाही आहे, बँगलोर किंवा त्या भागात सुद्धा आपण कर्नाटकात सुद्धा करत असतो. प्रत्येकाला असं असतं की नवीन कस्टमर आपल्यापर्यंत आला पाहिजे. तो नवीन कस्टमर घेण्यासाठी घे भरारीला नक्की जॉईन करा प्रत्येकाने.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी व्हिजिटर्स देखील येतात, ते आपल्या आवडीचे काही गोष्टी असेल ते देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खरेदी करतात. एकंदरीत त्यांच्या काय प्रतिक्रिया येतात तुमच्यापर्यंत? कारण तुम्ही नेहमीच जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांना वाव देण्याचा प्रयत्न करत असता. खरं तर त्यांचाही मोठ्या प्रमाणात बिझनेस होतो आणि हे लोक जे या ठिकाणी येतात, जे व्हिजिटर्स आहे ते देखील आनंदाने या ठिकाणी जे घरगुती बनवलेले जे वस्तू आहेत ते या ठिकाणी खरेदी करत असतात.
मुळात या प्लॅटफॉर्मचं जेव्हा आम्ही स्टार्ट केलं त्यावेळेला हँडक्राफ्टेड वस्तू, हँडमेड वस्तू ह्याच्यावरती भर दिलेला आहे. सो नुसतं आणलंय आणि इथे विकलंय असं नसतं, तर एम्ब्रॉयडरी आहे किंवा भारतातल्या ज्या जुन्या कला आहेत या जोपासण्याचं, आर्टिझन्सना प्रमोट करण्याचं आपण काम इथे करत असतो किंवा आमचा प्रत्येक व्यावसायिक करत असतो. त्यामुळे इथे जर आलात तुम्ही, काहीतरी इथून जर घेतलं तर ते बाहेर सहज तुम्हाला मिळणार नाही आहे. काहीतरी कला आणि भारतातल्या ज्या जुन्या पारंपरिक गोष्टी आहेत त्या तुम्हाला इथे नक्की बघायला मिळतील. सो आवर्जून इथे आलं पाहिजे.
राहुल सर देखील आपल्यासोबत आहे. खरं तर आपला चौथा सीझन आहे हा, मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रतिसाद मिळतोय. आज कोणकोणत्या प्रकारचे या ठिकाणी स्टॉल आहे, एकंदरीत काय याबद्दल माहिती द्या.
यामध्ये आता ज्वेलरी आहे, साड्या आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळे हँड डेकॉर्सच्या वस्तू आहेत, खाद्यपदार्थ आहेत, पॅक फूड आहे, असे एन नंबर ऑफ आपल्याला ज्या घरगुती लागणाऱ्या गोष्टी आहेत या सगळ्या आपल्याला इथे बघायला मिळतील.
थोड्याच वेळाने सावनी रवींद्र देखील या ठिकाणी येणार आहे, तिच्या हस्ते या ठिकाणी ओपनिंग होणार आहे. एकंदरीत तुमच्यापर्यंत काय प्रतिक्रिया येतात लोकांची? आपण पाहतोय लोकांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे. पुण्यामध्ये ज्याप्रमाणे प्रतिसाद मिळतो त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये देखील भेटतोय. साधारण किती दिवसीयचा हा सगळा एक्झिबिशन असणार आहे आणि तुम्ही नागरिकांना काय आवाहन करायला याबद्दल?
आपली सगळी एक्झिबिशन ही 3 दिवसाची असतात. या 3 दिवसाच्या एक्झिबिशन्स ही शुक्रवार, शनिवार आणि रविवार अशी असतात. सकाळी 11 ते संध्याकाळी 8 वाजेस्तोपर्यंत आपलं एक्झिबिशन चालू असतं. सगळ्या नागरिकांना मी आवाहन करेन की प्रत्येकाने जरूर आवर्जून यावं आणि आपल्या खरेदीचा आनंद इथे घ्यावा.
स्वतः सावनी आपल्यासोबत आहे.
खरं तर आपल्या आवाजमध्ये तुझं खूप खूप स्वागत. आज तुझ्या हस्ते या चौथ्या पर्वाचं उद्घाटन झालेलं आहे. नेहमीच घे भरारी असेल, बावनकशी यांच्या माध्यमातून आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात जे घरगुती व्यवसाय करणाऱ्या महिला आहेत त्यांच्या व्यवसायाला वाव मिळावा म्हणून त्यांच्या वतीने एक्झिबिशनचं आयोजन करण्यात येतं. तू उद्घाटन केलेलं आहे, काय एकंदरीत भावना आहेत तुझ्या?
सगळ्यात आधी तर मी ह्या एक्झिबिशनची मी स्वतः एक मोठी फॅन आहे. घे भरारीची अनेक प्रदर्शनं मी ह्या आधी एक काय म्हणू, मी एक रसिक म्हणून एन्जॉय केलेली आहेत, एक शॉपोहॉलिक म्हणून एन्जॉय केली आहेत. आणि नीलमताई इतकं उत्तम कार्य करतायत, तुम्ही आत्ता म्हणलात त्याप्रमाणे इतक्या महिलांना एक उत्कृष्ट व्यासपीठ ह्या निमित्ताने मिळतंय आणि त्यांचा जो काही बिझनेस आहे तो खूप मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत पोचतोय. सो हे एक उत्तम व्यासपीठ आहे, त्यासाठी नीलमताईंचे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे मनापासून आभार. आणि आज आपल्या पिंपरी चिंचवड शहरात हे होतंय आणि त्या निमित्ताने मला आपल्या शहरात येता येतंय. मी स्वतः पिंपरी चिंचवडची एक नागरिक आहे, त्यामुळे मला खूप आनंद होतोय आज माहेरी येताना.
तू स्वतः काही स्टॉल्सला व्हिजिट केलेलं आहे. यामध्ये आपण पाहतोय स्टार्टअप्सचे पण काही महिला आहेत, त्यांनी देखील आपला व्यवसाय सुरू केलेला आहे, त्यांना देखील चांगला प्रतिसाद मिळतोय. एकंदरीत कशा पद्धतीचे स्टॉल आहे या ठिकाणी, या आल्यावर तुला नेमकं कसं वाटतंय?
खूप इनोव्हेटिव्ह आणि ट्रेंडी कलेक्शन आहे सगळ्याच स्टॉल्सवर. म्हणजे त्यात माझी एक मैत्रीण आत्ता भेटली, रसिका जोशी, अनिरुद्ध जोशी प्रसिद्ध गायक आहे त्याची बायको आणि तीही स्वतः उत्तम गायिका आहे. तिचाही ब्रँड बघितला. अनेक नवनवीन गोष्टी मला त्या निमित्ताने अनुभवायला मिळत आहेत. मी स्वतः वेडी आहे साड्यांसाठी, म्हणजे आत्ताही मी साडी परिधान केली, तुम्ही बघू शकता. सो साड्यांचेही वैविध्यपूर्ण स्टॉल्स आहेत. फक्त म्हणजे क्लोथ्स नाही तर विविध गोष्टी म्हणजे पदार्थ, त्याचप्रमाणे घरगुती काही अप्लायन्सेस याही इतक्या नाविन्यपूर्ण आणि वैविध्यपूर्ण बघायला मिळतात. सो मला खूप मस्त वाटतंय.
खरं तर 3 दिवसीय हा एक्झिबिशन आहे. ज्यांनी देखील आतापर्यंत या ठिकाणी आलेले नाही, जे नागरिक आले नाहीत, त्यांना तुझ्या वतीने काय आव्हान करशील? कारण तू स्वतः या ठिकाणी येऊन तू देखील या ठिकाणी खरेदी केलेली आहे.
मी आवाहन एवढंच करीन की पिंपरी चिंचवड चिंचवडकरांसाठी अत्यंत मोठी पर्वणी आहे, कारण आपल्याला नेहमीच आपल्याला असं माहिती असतं की हे उत्तम उत्तम गोष्टी ह्या पुण्यात जावं लागतं त्यासाठी, तर हे तुमच्या दाराशी आलेलं आहे इतकं उत्कृष्ट प्रदर्शन, तर तुम्ही त्याचा जरूर आस्वाद घ्या. Don't miss it, कारण हे जवळजवळ खूप मोठ्या कालावधीनंतर चौथं पर्व आलेलं आहे आणि पुढचं पर्व इतक्यात येईल की नाही आपल्याला माहीत नाही, त्यामुळे प्लीज आत्ता याचा जरूर लाभ घ्या.
हॅलो, माझं नाव स्नेहल चंद्रहास पाटील आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे कलर अफेअर. मी घे भरारी आयोजित बावनकशी प्रदर्शनात माझा स्टॉल नंबर आहे A8 आणि मी इथे बावनकशी माध्यमातून आकुर्डीला फर्स्ट टाइम येते, पण आता पहिला दिवस असला तरी खूप छान प्रतिसाद वाटतोय. लोकांना आपलं कलेक्शन आवडतंय. माझ्याकडे सगळं प्युअर कॉटन हँडब्लॉकच्या साड्या आणि फॅब्रिक असं कलेक्शन आहे आणि उद्या परवा शनिवार रविवार पण आम्ही सकाळी 11 ते रात्री 9 इथे असणार आहोत. भरपूर एक्सक्लुझिव्ह प्रॉडक्ट घेऊन सगळे सेलर्स इथे आलेले आहेत. बावनकशीच्या माध्यमातून तुम्हाला फेस्टिव्ह आणि सीझन शॉपिंग करायची खूप छान संधी आहे, तर नक्की या तुम्ही आपल्या बावनकशी एक्झिबिशनला. आज, उद्या आणि परवा सकाळी 11 ते रात्री 9 आपण आहोत सीझन बँक्वेट्सला.
हॅलो, नमस्कार. माझं नाव भाग्यश्री पोतनीस आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे मुद्रा क्रिएशन्स. आणि आमच्याकडे मेन्स कलेक्शन, मेन्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल shirts, regular collar shirts, stand collar shirts. Regular कॉलरमध्ये vegetable डाय म्हणजे नॅचरल डाईंग करून जे आम्ही बनवतो ते शर्ट्स आहेत आणि हँड वोवन प्युअर कॉटनमध्ये तुम्हाला शर्ट्स बघायला मिळतील. आमच्याकडे शॉर्ट कुर्ताज, लॉंग कुर्ताज हे सुद्धा मेन्समध्ये मिळतं आणि किड्स कलेक्शनमध्ये तुम्हाला कॉर्सेट्स बघायला मिळतील जे प्युअर कॉटनमध्ये आहेत आणि किड्ससाठी नुसते शर्ट्स सुद्धा अवेलेबल आहेत आणि त्यांच्यामध्ये 1 वर्षापासून ते 12 वर्षापर्यंत तुम्हाला सायझेस अवेलेबल होतील. आणि मेन्समध्ये 38 to 44 म्हणजे एम पासून XXL पर्यंत शर्ट्स तुम्हाला मिळतील. आणि आम्ही आता घेभरारी बरोबर बावनकशी आकुर्डीला आलेलो आहोत आणि आम्ही 5, 6 आणि 7 म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार इथे आम्ही असणार आहोत. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की व्हिजिट करा आणि माझा स्टॉल नंबर आहे C11. Thank you.
हाय, नमस्कार. मी प्राजक्ता आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे स्टाईल बाय अपरा. आम्ही सीझन्स बँक्वेटमध्ये आलो आहोत. आकुर्डीला पहिल्यांदाच आमचं एक्झिबिशन होत आहे. घे भरारीसोबत हे एक्झिबिशन आहे आणि सकाळपासूनच इथे खूप छान गर्दी आहे. बायर्स येत आहेत, त्यांना कलेक्शन सुद्धा आवडत आहे आणि त्यांना ओव्हरऑलच एक्झिबिशनचा एक्सपिरियन्स खूप छान वाटतंय. तर बावनकशी म्हणजे अतिशय छान असं स्पेशल एक्झिबिशन आहे. ऑलमोस्ट सगळ्या स्टॉलवरती तुम्हाला वेगळं कलेक्शन यावेळी बघायला मिळेल. तर नक्की या इथे आणि अजून छान कलेक्शन एक्सप्लोअर करा.
एकंदरीत तुम्ही याआधी देखील घे भरारी बावनकशी यांच्याबरोबर जोडले गेलेले आहात.
हो.
आज खरं तर प्रथम या ठिकाणी येतात. एकंदरीत कसं एक्सपिरियन्स राहिला तुमचा यांच्याबरोबर जोडलेला?
सकाळपासूनच आम्ही बघतोय की जसं प्रमोशन झालंय आणि ज्या प्रकारे रिस्पॉन्स येतो आहे, आम्ही नॉन स्टॉप इथे आमचा स्टॉल थांबलेला नव्हता. कंटिन्यू एक्झिबिशनमध्ये लोक येत आहेत आणि म्हणजे I think आम्ही 11 वाजता इथे आलो, 11:30 पासून लोक जी यायला सुरू झाली आहेत ते अजूनपर्यंत येत आहेत. तर ते पण आज वीकडे आहे, अजून तर वीकेंड यायचं बाकी आहे. सो
हॅलो, मी समिता. आमचं ब्रँडचं नाव आहे क्राफ्ट विलेज. आमच्याकडे डिझायनर वुमेन अपॅरल्स आहेत, कुर्तीज, वन पीसेस, कॉर्सेट्स सगळे प्युअर कॉटनमध्ये आहेत. आमच्याकडे मेन्ससाठी पण आहे, शर्ट्स आणि शॉर्ट कुर्ताज आहेत प्युअर कॉटनमध्ये. कॅज्युअल वेअर आहे, फेस्टिव्ह वेअर आहे. सो असे सगळं छान छान कलेक्शन आहे. सकाळपासून अकुर्डी आणि PCMCमधली लोकं भरभरून प्रतिसाद देत आहेत आमच्याकडे. सो आम्ही बाकीच्यांची पण वाट बघतो आहोत. आमचा स्टॉल नंबर आहे A11. बावनकशी आणि घेभरारी यांनी आम्हाला जी ही संधी दिलेली आहे इथे अकुर्डीसाठी सर्व करायची, that is wonderful आणि आम्हाला खूप छान प्रतिसाद पण येतो आहोत. Thank you.
कायमच आम्हाला आकुर्डीकडनं इतका छान प्रतिसाद मिळतो. एव्हरी टाइम ते आमची वाटच बघत असतात. पहिला म्हणजे पहिल्या तासातच जवळपास एक 100 लेडीजनी आपल्याला येऊन हे दिलं आहे, व्हिजिट केलं आहे आपल्याला. आपले इन्स्टा, फेसबुक जे काही माध्यमातून आपण ऍड करतो किंवा तर ते बघून सगळ्या लेडीज आल्या आहेत, कारण की फर्स्ट याच्यातच आपलं बऱ्यापैकी स्टॉक आउट होऊन जातो. प्रत्येक वेळेला आपल्याला स्टॉक इन करायला लागतो. हे माझं स्वतःचं प्रोडक्शन आहे. माझं कोथरूडमध्ये बुटीक आहे स्वतःचं. Not only for ladies, आपण जेंट्ससाठी पण आपण बरेच शर्ट्स आणि थोडे वेगळे प्रकारचे शर्ट्स आहेत, कॉटनचे शर्ट्स आहेत, कौकी प्रिंट्स आहेत. त्याच्यात सायझेस म्हणाल तर अगदी 36 ते 48 पर्यंत, म्हणजे 5XL पर्यंत आपल्याकडे रेंज असते. हे सगळं माझं प्रोडक्शन असल्यामुळे मी ही व्हेरायटी एवढी आणू शकते. प्रत्येकाची आम्ही क्वालिटी चेक करतो. क्वालिटी सगळी एकदम उत्तम असते, त्यामुळे रिपीट कस्टमर्स खूप आहेत आपल्याला. सो आवर्जून आमच्या A2 bobbin बुटीकच्या स्टॉलला आवर्जून भेट द्या. Thank you.
एकंदरीत कसा आजचा प्रतिसाद आहे? कारण बावन काशीच्या वतीने, म्हणजे बावन काशीच्या वतीने याचं आयोजन करण्यात आले का?
येस, बावनकशी म्हणजे अस्सल सोनं. तसे सगळे आमचे सेलर्स अस्सल प्रोडक्ट्स घेऊन आलेले आहेत. सो सगळ्यांनी जरूर येऊन हे एक्झिबिशन बघा. 5, 6, 7 हे एक्झिबिशन आहे आणि बॉबिनचा स्टॉल नंबर 2 आहे. तिथे तुम्ही ही व्हेरायटी सगळी बघू शकतात. Short tops, long tops, kurtis, A line frocks, sarees आणि जेंट्स शर्ट असं सगळी व्हेरायटी आपल्याला बॉबिन बुटीकमध्ये बघायला.
नमस्कार, माझं नाव नम्रता कोरे. आमच्या ब्रँडचं नाव आहे नवलाई क्रिएशन. आम्ही डोंबिवलीहून आलेलो आहोत आणि आज घेभरारीबरोबर आम्ही गेले 1.5 ते 2 वर्ष आम्ही घेभरारीबरोबर प्रत्येक प्रदर्शन करतो. घेभरारी हे आपलंसं वाटणारं असं दालन आहे आणि लोकांपर्यंत आम्ही सगळ्यांपर्यंत आमचे सगळ्यांचेच इकडे जेवढे पण ब्रँड्स आहेत ते लोकांपर्यंत पुरवण्याचं, पूर्णपणे त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम हे घेभरारी करत असतं. आणि एक घरच्यासारखं वातावरण आहे, खूप सुंदर वातावरण असतं आणि खूप छान छान कलेक्शन असतं. आमच्या ब्रँडमध्ये तुम्ही बघाल तर आमच्याकडे सगळ्या हँडलूमच्या साडीज आहेत. प्युअर हँडलूममध्ये आहे, प्युअर कॉटनमध्ये डील करतो आणि प्युअर कॉटन सिल्कमध्ये डील करतो. तर त्याचबरोबर आमचं इंस्टाग्राम, फेसबुक पेजही आहे आणि बाकीचेही सगळे लांबून लांबून येतात, त्यांचेही कलेक्शन खूप सुंदर आहे. आम्ही आता इथे बावनकशी आकुर्डीला आहोत, सीझन्स बँकवेट हॉलमध्ये. आजपासून एक्झिबिशन आपलं सुरू झालं आहे. 5, 6, 7 हे आपलं सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत आपलं एक्झिबिशन असणार आहे. तर सगळ्यांनी या, भेट द्या आणि खूप छान प्रतिसाद द्या आणि खूप शॉपिंग करून जा. वाट बघतोय. आमच्या स्टॉलचा नंबर आहे A5.
तुम्ही दरवर्षी ह्या एक्झिबिशन मध्ये सहभागी होत असता. एकंदरीत कशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे बावनकाशीच्या माध्यमातून?
आम्ही बावनकशीच्या माध्यम, बावनकशी म्हणजे बावनकशी सोनंच असंच सगळे जे ब्रँड्स असतात ते नीलमताई आणि राहुलदादा पूर्णपणे पारखूनच इकडे जे पण ब्रँड्स येतात ते त्यांच्या नजरेतून आलेले असतात आणि तुम्हाला एक प्रत्येक ब्रँडमध्ये काही ना काहीतरी युनिकनेस मिळेल. आमच्या साड्यांचे जरी स्टॉल तुम्हाला 10 स्टॉल जरी दिसले तरी प्रत्येक स्टॉलवरती तुम्हाला वेगळं कलेक्शन दिसण्यात येईल. त्याचप्रमाणे कुर्तीजचं सुद्धा आहे, त्याचप्रमाणे ज्वेलरीजचं सुद्धा आहे. नियोजन अगदी सुंदर असतं, खूप छान असतं. प्रत्येक स्टॉल धारकाचा विचार केला जातो इथे की इकडे दिवसभर स्टॉल धारक उभे असतात तर त्यांना खाण्यापिण्याची सोय केलेली असते घेभरारीकडनं. हे कोणत्याही आजपर्यंत आम्ही एक्झिबिशन्समध्ये, आम्ही आधीही एक्झिबिशन्स केले, पण जे घे भरारी आम्हाला स्टॉल होल्डर्सला ज्या पद्धतीने वागणूक देतं ते कुठेही देत नाहीत. अगदी घरच्यासारखी वागणूक असते. खूप छान प्रकारे आम्हाला इथे ट्रीट केलं जातं आणि त्याचप्रमाणे आम्हाला खूप चांगल्या लोकांपर्यंत, खूप छान लोकांपर्यंत आम्ही पोचतो, आमचा ब्रँड पोचतो. त्यामुळे एक ब्रँड व्हॅल्यू सुद्धा वाढते आमची.
आकुर्डी परिसरातील सीझन बँकवेटमध्ये हा एक्झिबिशन पार पडतोय. खरं तर त्यांनी देखील आवाहन केलेलं आहे की लवकरात लवकर नागरिकांनी या एक्झिबिशन उत्सवाचा जे आहे तो आनंद घ्यावा, या ठिकाणी येऊन भेट द्यावी. आपण वेळोवेळी या ठिकाणचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत.